मित्रांनो नमस्कार. अठरा मार्च एकोणीसशे छप्पनला उत्तर प्रदेशातील आग्रा येथील रामलीला मैदानावरील प्रचंड जनसमुदायासमोर भाषण करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हटले होते, इन पढे लिखे लोगोने मुझे धोका दे दिया है. विदेशात मुले पाठविण्यामागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नेमका उद्देश काय होता हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. ज्या ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विदेशात जायचे, मोकळ्या बोटीतून जायचे व येताना बोट भरून पुस्तके आणायचे. डॉक्टर आंबेडकरांनी त्यांच्या जीवनात तब्बल पन्नास हजार पुस्तके वाचली होती. त्यातील पस्तीस हजार पुस्तकांचे सूक्ष्म वाचन केले होते व पंधरा हजार पुस्तकांचे ढोबळमानाने वाचन केले होते. त्यांच्या ग्रंथालयात एकूण बत्तीस हजार पुस्तके होती. जगामध्ये व्यक्तिगत पातळीवरील सर्वात मोठी लायब्ररी डॉक्टर आंबेडकरांची होती. पुस्तकासाठी घर बांधणारी जगातील पहिली आणि शेवटची व्यक्ती म्हणजे डॉक्टर आंबेडकर होय. युरेशियन ब्राह्मणांनी स्वार्थी धर्मग्रंथ लिहून आम्हाला दूर सारले व पुस्तकांनी मला जवळ केले, असे स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे. वाचाल तर वाचाल, if you read you will live, हा बाबासाहेब आंबेडकरांचा मंत्र आहे. एकदा बाबासाहेबांची नजर कमी झाली. त्यांना डॉक्टरांनी वाचन न करण्याचा सल्ला दिला. तेव्हा बाबासाहेब लायब्ररीत गेले व पुस्तकांना छातीशी कवटाळून ढसाढसा रडू लागले व रडताना म्हणाले, मी वाचू शकणार नाही तर मी कसा जगू शकेल? पुस्तके विकत घेतल्यामुळे बाबासाहेबांवर खूप कर्ज झाले होते. तेव्हा एकदा कोर्टाचा बेलीफ त्यांच्या लायब्ररीला कुलूप ठोकण्यासाठी म्हणजे सील करण्यासाठी आला होता. तेव्हा बाबासाहेब त्याला म्हणाले, लायब्ररीला सील केले, कुलूप ठोकले तर मी तुला गोळी घालून ठार करीन. एवढे अतोनात प्रेम बाबासाहेबांचे पुस्तकावर होते. आणि म्हणून बाबासाहेबांना असे वाटत होते की या सोळा मुलांनी ही अशीच पुस्तके वाचून जगातील सर्व ज्ञान संपादन करावे व आपल्या गुलाम बांधवांना मुक्त करण्यासाठी संपूर्ण जीवन व्यतीत करावे. या सोळा लोकांबद्दल आणखीन एक गोष्ट बाबासाहेबांना नेहमी वाटत होती, ती अशी की मी एकटा एवढे करू शकतो, जर ही सोळा मुले विदेशात शिकून आली, नवविचाराने भारावली तर माझ्या खांद्याला खांदा लावून काम करतील, मला मदत करतील.
मग मी एकच काय सोळा विद्यापीठे निर्माण करीन व माझ्या गुलाम बांधवांना युरेशियन ब्राह्मणांच्या गुलामगिरीतून मुक्त करीन, स्वतंत्र करीन. परंतु याचे झाले उलटेच. ही सोळा मुले ज्यावेळी विदेशातून परत आली त्यावेळी त्यांनी पुस्तकाऐवजी गोऱ्या कातड्याची एक एक मॅडम स्वतः सोबत आणली. त्यांनी समाजाला वाऱ्यावर सोडले. ते समाजाला विसरले. तेव्हा मोठ्या दुःखाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिनांक अठरा मार्च एकोणीसशे छप्पनला उत्तर प्रदेशातील आग्रा येथील रामलीला मैदानावरील प्रचंड जनसमुदायासमोर भाषण करताना म्हणाले होते, इन पढ़े लिखे लोगों ने मुझे धोखा दे दिया है. मैं सोचता था कि ये पढ़ लिख कर आगे जाएंगे, समाज को दिशा देंगे, मार्गदर्शन करेंगे, लेकिन ये तो अपने ही बाल बच्चे और बीबी का पेट पालने में मशगूल है. मेरे इर्द गिर्द क्लर्कों की भीड़ इकट्ठा हुई है, इनमें मुझे कोई भविष्य नजर नहीं आता. याचा अर्थ या सोळा जणांच्या सामाजिक उदासीनतेमुळे बाबासाहेब अतिशय दुःखी झाले, रडले सुद्धा. ज्या सोळा मुलांना विदेशात पाठविण्यासाठी त्यांनी लिनलिथगो यांच्याशी वादविवाद केला व तर्कावर काही गोष्टी पटवून देऊन त्या काळात तीन लाख रुपये मिळवले व ते तीन लाख रुपये या सोळा बेईमान लोकांच्या मड्यावर घातले. त्यातले काही अजून जिवंत आहेत, तर काहींची मुले बापाने जशी बाबासाहेबांची पर्यायाने समाजाशी गद्दारी केली तशीच गद्दारी त्यांची वर्तमान मुले आजही करीत आहेत. धन्यवाद.